या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
अरे काय करतो रे?
अध्यक्ष का पळताय?
अरे मला वाटलं यांना कोणता झाला बोलवायला लावला म्हणून लवकर आलाय. हा
अध्यक्ष काय झालं माहितीये का, थोडा झाला मला कसं नटापाट्याला लय उशीर लागतोय. चला पटकीने बरं आता
चला पटकीन, म्हणजे तुला अर्धा तास लागा झालं बोलवायला लावलं, अर्धा तास तुला लागतात का कपडे द्या?
दहा पाच मिनिटं राव एक तर. हो अध्यक्ष पोर पाडलं वय राव एका झापडीतच. लय लागलं रे. अयो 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 अध्यक्ष, अयो अयो अध्यक्ष, अयो अध्यक्ष माझ्या दुखण्याला साप अयो चावला.
हो
अयो किनी संगीकडे न्या.
माझं काम होतं ती तर राहिलंच, पण
नाही नाही संगीता संगीता
ए, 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 काय काय डोकं फिरलंय काय तुझं?
संगे.
कर ओ, आ!
अगं गोमाशी होती, गोमाशी होती संग.
मग सांगते काय, दोन दिवस झाला त्याच्याच घरी आहे बाबा मी, डोळ्याला डोळा नाही माझ्या, माहिती का?
अरे माझा हर्या रे, अरे माझा हर्या रे.
अरे जा जा.
हं? मी का रडतोय पण ती मरण नाही तर जगत आणि ते यात्रा करा आहे की आपण.
अरे तुला तसं नाही कळायचं, तसं नाही कळायचं. अरे साप कुठं चावलाय तुला माहिती का? इकडे वर.
ओय हरे ए हर्या, अरे काय चाललंय? अरे मी आहे खाली ये की.
अरे
हा हा ये लवकर.
अरे तुला
अरे काय ओ ए हॅलो हॅलो हॅलो.
शिंग जाताना बुरुमुड्यामुळे का नाही पाहिजे तेवढी ऊर्जा आतमध्ये जाय नाही.
हा हा
बुरुमुडा असा ओढू नये ना, असा तवा टाकाव.
अरे कातडा कातडा निघाले.
नाही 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 निघत, थांब.
हा
तसं थोडा दोनच मिनिटं कळ.
ए कातड्या. हर्या,
हा काय
अरे तिकडे काय दिसतंय का तुला?
लगा मला काय दिसना, नुसतं पांढरं दिसतं या.
अरे पांढरं नाही, अरे दूर दिसतोय का तुला?
हा
दूर हो.
दूर हा दिसतोय की लगा.
अरे दूर नाही त्यो, अरे ऊस पेटलाय.
हा अयो ऊस पेटलाय.
आता काय काय करू?
अरे
अरे हिचं काय
काय काय कवर कवर आहे अयो
अरे अरे
होय. होय. आ, होय, आ, होय, आ, आ. अरे तो क्या धमकी. होय.
अरे बस, अरे बस, अरे अरे बस. अरे तिकडे ना का त्याला वर बस इथं वर.
ए, अरे वर हाय. राम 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 राम.